तुमच्यावर वाईट वेळ आली असेल तर या तेरा गोष्टी नक्की करून पहा. वाईट वेळ येणार हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भागच आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशी एखादी वेळ येते जेव्हा सगळं काही उलथून जातं. आर्थिक अडचणी, नातेसंबंधातील ताणतणाव, आरोग्याच्या समस्या किंवा इतर कोणत्याही संकटांचा सामना करावा लागतो. अशावेळी मानसिक आरोग्य राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मनावर येणाऱ्या या भाराचा परिणाम आपल्या शारीरिक आरोग्यावर होऊ शकतो. म्हणूनच वाईट वेळ आली की काही गोष्टींचा अवलंब केल्यास त्यातून सावरणं आपल्याला सोपं होतं. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुमचा सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवावा. वाईट वेळ आली की सर्वप्रथम आपल्या दृष्टिकोनाची तपासणी करावी. आपला दृष्टिकोन हा आपल्या अनुभवांवर मोठा परिणाम करत असतो. जर आपण नेहमीच नकारात्मक विचारांमध्ये गढलेलो असू तर ती वाईट वेळ आणखीनच कठीण वाटू शकते. म्हणूनच सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करावा. स्वतःला सांगा की ही वेळ तात्पुरती आहे आणि लवकरच संपेल. जरी परिस्थिती कठीण असली तरी त्यामध्ये काहीतरी शिकण्यासारखं नक्कीच असतं. सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला या काळातून सावरण्याची शक्ती देते. स्वतःला वेळ द्यावा. वाईट वेळ आली की आपण खूप दबावाखाली असतो. अशा परिस्थितीत स्वतःला वेळ देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कधीकधी थोडा वेळ स्वतःसाठी काढावा आणि शांतपणे विचार करा. मेडिटेशन किंवा योगासनं केली तरी मन शांत होण्यास मदत होते. आपल्या भावनांचा विचार करा आणि त्यांना जाणून घ्या. जर तुमच्याजवळ आवडती गोष्ट करण्यासाठी वेळ असेल तर ती करा. ते तुम्हाला ताजंतवानं करेल आणि तुमच्या मनामधील नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होईल. मदत घ्यावी. कठीण परिस्थितीमध्ये स्वतःला कधीही एकटं पडू देऊ नका. आपल्या कुटुंबियांशी, मित्राशी किंवा विश्वासू व्यक्तींशी बोलावं. त्यांच्यासमोर आपली समस्या मांडल्यामुळे मनामधलं ओझं हे नेहमी हलकं होतं. कधीकधी इतरांशी बोलल्यानंतर आपल्याला नवीन दृष्टिकोन मिळत असतो, ज्यामुळे समस्या सोडवणं हे सोपं होतं. त्याचबरोबर शारीरिक आरोग्याची काळजीसुद्धा घ्यावी. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा शारीरिक आरोग्याची काळजी घ्यायला कधीही विसरू नका. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप या गोष्टी मनाला स्थिर आणि शांत ठेवण्यासाठी मदत करतात. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतल्यामुळे तुम्हाला जास्त चांगलं वाटेल आणि वाईट वेळेतून बाहेर पडण्याची शक्ती देखील मिळेल. वाईट वेळ आली की आपल्या भावनांना योग्य दिशा देणं जास्त आवश्यक असतं. अशा वेळी सृजनशीलतेचा वापर करा. संगीत, लेखन, चित्रकला किंवा कोणत्याही प्रकारच्या कला प्रकारात आपल्या भावनांना व्यक्त करा. सृजनशीलतेमुळे तुमच्या मनातील नकारात्मक भावना कमी होतात आणि तुम्हाला नवीन ऊर्जा मिळते. अनेकदा सृजनशीलता तुमच्यातील दडलेले गुण दाखवते, ज्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो.
ध्येय ठरवावं. अनेकदा वाईट वेळ आली की आपल्याला वाटतं की सगळं संपलेलं आहे. मात्र हे नेहमी लक्षात घ्या की संकटं ही तात्पुरती असतात. अशा वेळी पुढे काय करायचं हे ठरवावं. लहान लहान ध्येय ठरवून त्याच्यावर लक्ष केंद्रित करावं. ध्येय साध्य करण्याच्या दिशेने पाऊल टाकल्याने तुम्हाला वाईट वेळेतही पुढे जाण्याची प्रेरणा मिळत असते. ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न केल्यास आपल्याला आपला आत्मविश्वास परत मिळतो. परिस्थितीचा स्वीकार करावा. वाईट वेळ आली की त्याचा सामना करणं कठीण असतं, मात्र परिस्थितीचा स्वीकार करणं महत्त्वाचं आहे. काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि त्या आपण बदलू देखील शकत नाही. त्यामुळे त्या परिस्थितीचा स्वीकार करून पुढे जाण्याचा प्रयत्न करावा. स्वीकार केल्याने मनावरचा ताण कमी होत असतो आणि पुढे जाण्याची आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळते. धीर धरावा. संकटाच्या काळामध्ये धीर धरणं अत्यंत आवश्यक आहे. वाईट वेळ ही तात्पुरती असते आणि ती नक्की संपते. धीर धरा आणि स्वतःला सांगा की तुम्ही या काळातून सावरणार आहात. धीर आणि संयम ठेवल्यास तुम्हाला या काळातून बाहेर पडण्याची एक नवीन ऊर्जा मिळते. विश्वास ठेवा. वाईट वेळ आली की विश्वास ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. या कठीण काळातून तुम्ही बाहेर पडाल याच्यावर देखील विश्वास ठेवा. कधीकधी संकटं आपल्याला आपल्यातील सामर्थ्य दाखवतात, त्यामुळे संकटांना घाबरू नका. त्यांच्यावर विश्वास ठेवा की तुम्ही त्यांना हरवू शकता. भविष्याचा विचार करा. वाईट वेळ आली की ती वेळ कायम राहणार नाही हे नेहमी लक्षात ठेवावं. भविष्याचा विचार करावा आणि त्याच दिशेने प्रयत्न करा. भविष्यातील सुखाच्या कल्पना करून त्या प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावेत. ते तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देतील आणि वाईट वेळेतून सावरण्यास तुम्हाला मदत देखील करतील. वाईट वेळ आली की कधीकधी आपण स्वतःलाच विसरून जातो. अशा वेळेस स्वतःला वेळ देऊन समजून घ्यावं. तुमच्या भावनांचा विचार करा. तुमचं काय हरवलं आहे ते समजून घ्यावं आणि त्यातून काय शिकण्यासारखं आहे ते पहा. स्वतःला समजून घेतल्यामुळे तुम्हाला या काळातून बाहेर पडण्याची एक वेगळी शक्ती मिळते. वाईट वेळ हा जीवनाचा एक भागच असतो. त्यातून सावरण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करू शकतो. सकारात्मक दृष्टिकोन, शारीरिक आरोग्याची काळजी, ध्येय, धीर, विश्वास आणि स्वतःला समजून घेणं हे सर्व या काळातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मदत करतात. संकटं ही तात्पुरती असतात आणि त्यांचा सामना धीराने आणि संयमाने केल्यास त्यातून शिकण्यासारखं खूप काही असतं. म्हणूनच वाईट वेळ आली की या गोष्टी करून पहा आणि स्वतःला त्या संकटांमधून बाहेर काढा. तसेच हा व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्या लोकांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.